नमस्कार मित्रांनो, आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, कालचा शेअर बाजाराच्या स्कॅमच्या संदर्भात चर्चा झाल्यानंतर काही एक दोन फोन काल रात्रीत आले होते, आज सकाळपासून आले होते. त्या अनुषंगाने परत एक सेम सिरीज आपण कंटिन्यू करावी असं वाटतो की गुंतवणूक कुठे कुठे करू शकतो आणि देशातली गुंतवणूक कुठे आहे आणि त्या गुंतवणुकीचा वापर आपण कशासाठी केवढा करू शकतो. मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी काही लोकांशी माझ्या चर्चा झाल्यानंतर हा व्हिडिओ करतोय, त्यामुळे माझ्याकडे आत्ता देशातल्या गुंतवणुकीच्या फिगर्स नाहीत. त्या काढायला मला एक दोन दिवस लागतील, त्या काढून मी आपल्या सगळ्यांसमोर येईल. पण गुंतवणूक करतानाचा एक ऑप्शन आपण म्युच्युअल फंड असू शकतो हे लक्षात घ्या. मित्रांनो, इथं मला प्रामुख्याने सांगायचं होतं, एका विषयाला मला बोलावं असं वाटतोय सर्वप्रथम की गुंतवणूक करतानाचा एक्सपर्ट गुंतवणूक सल्लागार हा कसा असावा यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ केला होता. हा व्हिडिओ करत असताना माझं असं मत होतं की गुंतवणूक सल्लागार हा उच्च शिक्षित व ज्या विषयात तो तुम्हाला तो सल्ला देतोय त्याच्यात तो प्रावीण्य असलेला असावा. मित्रांनो, इथं एक ॲडव्हर्टाईज जी मार्केटमध्ये चालली आहे त्याच्यावर प्रकाश टाकावा असं मला वाटतं. ती ॲडव्हर्टाईज आहे भारताचा महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर व आपला माजी कर्णधार, विकेट किपर कर्णधार एम एस धोनी यांची, आणि त्याच्यात तिसरी व्यक्ती आहे भारताचा आत्ताचा क्रिकेट इंटरनॅशनल क्रिकेटचा कॅप्टन रोहित शर्मा. आणि त्याच्यामध्ये ते सांगतात की रिटायरमेंटसाठी म्युच्युअल फंड सही आहे. Is it mutual fund सही आहे? तर माझ्यासमोर क्वेश्चन मार्क आहे. लक्षात घ्या, तुमचं डोकं दुखतंय म्हणून क्रोसिन सही आहे, पण डोकं दुखण्याचा प्रकार काय आहे, पॅरासिटामॉल घ्यायची का नाही घ्यायची हे मिलिंद संपगावकर सांगण्यापेक्षा तुम्हाला एक्सपर्ट डॉक्टरने जर प्रिस्क्राईब केलं तर ते जास्त योग्य होईल असं वाटत नाही का? म्हणजे मेडिकल दुकानातला एखादा व्यक्ती सुद्धा तुम्हाला टॅबलेट देतो तरी सुद्धा आपण डॉक्टरकडे का जातो? कारण की आपल्याला त्याची एक्सपर्टीजची गरज असते. हे जे दिग्गज तिघही महान व्यक्ती मी ज्या सांगितल्या ह्यांचा आपल्या देशाला प्रचंड अभिमान आहे, परंतु कुठल्या क्षेत्रात तर क्रिकेटमध्ये. त्यांनी क्रिकेटमधल्या बॉलबद्दल काही बोलावं, बॅटबद्दल काही बोलावं, धावांबद्दल काही बोलावं, काही कमेंट्स करावे, त्या आपल्या सगळ्यांसाठी शिरोधार्य असतील.
पण मित्रांनो, ते म्युच्युअल फंड बद्दल बोलताय, फायनान्शियल प्लॅनिंग बद्दल बोलतायत. माझ्या मते ते त्यांचं क्षेत्र नाही, ते माझ्या क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करतायत. म्युच्युअल फंड मी पण विकतो, म्युच्युअल फंड विकलाच पाहिजे असं माझंही मत आहे. त्याच्यासाठीच मी आता काही फिगर्स अपडेटेड काढल्या होत्या. त्या फिगर्स प्रमाणे मागच्या महिन्यात म्हणजे मे दोन हजार चोवीस मध्ये भारतातील लोकांनी वीस हजार नऊशे चार कोटी रुपये एस आय पी मध्ये गुंतवले. आतापर्यंत म्युच्युअल फंड मध्ये गुंतवलेलं टोटल मार्केट कॅपिटल आहे अठ्ठावन्न लाख कोटी रुपये. एयुएम जो आहे म्युच्युअल फंडचा तो आहे अठ्ठावन्न लाख कोटी रुपये. मागच्या अकरा महिन्यापासून कॉन्स्टंट आपण एस आय पी मध्ये पंधरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्तची रक्कम गुंतवत आहोत, अकरा महिने सलग. एस आय पी मार्फत इन्व्हेस्टमेंटचं जे एयुएम आहे, एस आय पी ज्या आहेत त्या तीस हजार कोटी रुपयाच्या एस आय पी आतापर्यंत इयर ऑन इयर मार्केटमध्ये आहेत. या सगळ्या फिगर बघता म्युच्युअल फंड आम्ही पण विकतो, आम्हाला पण अभिमान आहे. पण इंग्रजीमध्ये म्हटलं जातो त्याच पद्धतीत मी तुम्हाला इथं लेमन लँग्वेजमध्ये सांगेल, सर्व अंडी एका बास्केटमध्ये एका पॉटमध्ये ठेवत नाहीत. रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायला फक्त एस आय पी पूर्ण गरजेची नाही. माझा एक साधा प्रश्न आहे मित्रांनो, एका एक व्यक्ती आहे, तीस पस्तीस वर्षाचा आहे, नोकरी करतोय किंवा व्यवसाय करतोय, दर महिन्याला एस आय पी मध्ये पैसे टाकलेत. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी त्याला हार्ट अटॅक आला, पॅरालिसिस झाला, ऍक्सिडेंटली डिसेबल झाला, त्याच्या पुढच्या एस आय पी कोण चालवणार? पैसे कमवण्याची क्षमताच कमी झाली तर रिटायरमेंट प्लॅनिंगचं काय धरून बसले, आत्ताच जेवणाचे वांदे होतील. मित्रांनो, रिटायरमेंट प्लॅनिंग करत असताना आपल्या पायाखालची वाळू पण बघितली पाहिजे, तुमचे स्वप्न पण बघितले पाहिजे, तुमच्यावर असलेल्या लायबिलिटीज पण बघितल्या पाहिजे. मग लायबिलिटीज ह्या फक्त कर्जाऊ स्वरूपात असू शकत नाही, तर त्या लायबिलिटीज या तुमच्या सामाजिक सुद्धा आहेत. तुम्हाला असलेल्या मुलं मुली यांचं शिक्षण, यांचं लग्न हे सुद्धा तुमची लायबिलिटी आहे. तुम्हाला ज्या आई वडिलांनी जन्म देऊन इथपर्यंत आणलं त्या आई वडिलांना उतार वयामध्ये त्यांचं आरोग्याची देखभाल करणं, त्यांची देखभाल करणं ही सुद्धा तुमची लायबिलिटी आहे आणि ती आपण पूर्ण केली पाहिजे. त्यासाठीची इमर्जन्सी प्रोव्हिजन असणं पण तर गरजेचं आहे.
या सगळ्या प्रोव्हिजन्सचा अनालिसिस नुसतं एका ॲडमध्ये रिटायरमेंट के लिए सही म्युच्युअल फंड चाहिए असं नाही म्हणू शकत. म्युच्युअल फंड शिवाय अनेक असे पैलू असतात ज्याचा आपण, तुम्ही, मी सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. कुठे कुठे इन्व्हेस्टमेंट करावी, कुठल्या सेगमेंटला करावी, कशी करावी, याबद्दल आजपासून भविष्यात मी बोलायला सुरुवात करेल. मी रिक्वेस्ट करतो हात जोडून, एक कळकळीची माझी विनंती आहे. मला वाईट कुठे वाटतो की जिथं लोकांना अशा काही ॲड करून चुकीचा मार्गदर्शन केलं जातं. अहो, ज्या लोकांकडे आत्ताचीच प्रोव्हिजन नाहीये त्यांना रिटायरमेंटचं स्वप्न मी का दाखवतोय? मला इन केस इन बिटवीन रिटायरमेंटच्या पूर्वी जर त्या व्यक्तीला काही झालं तर काय करणार आहात, ह्याच्यावर का तुम्ही चर्चा करत नाही? आणि आपणच म्हणतो की सर्व अंडे एका बास्केटमध्ये नसावे, वेगवेगळे बास्केट आहेत. जसा म्युच्युअल फंड आहे तसा युलिप आहे, युनिट लिंक इन्शुरन्स पॉलिसी किंवा इन्व्हेस्टमेंट पॉलिसी म्हणून ऑप्शन्स आपल्याकडे आहेत, युलिप्स आहेत, क्रिटिकल इलनेस गरजेचा आहे, तुमच्या सायबर सिक्युरिटीचा इन्शुरन्स गरजेचा आहे. याचं सगळं बकेट का कोणी डिझाईन करत नाही? अशा अनेक बकेट मी ऑलरेडी डिझाईन केलेत. मी वेळोवेळी तुम्हाला याबद्दल सांगत आलेलो आहे, सांगतोय. मी विनंती करेल की कुठलीही इन्व्हेस्टमेंट करण्याच्या पूर्वी एखाद्या एक्सपर्ट व्यक्तीच्या समोर बसा, चर्चा करा. मित्रांनो, मी ऑलवेज तुमच्यासाठी उभा आहे. या माझ्याशी चर्चा करा. माझ्या व्यतिरिक्त जोही कोणी तुम्हाला चांगला सल्ला देत असेल त्याच्याकडे जा, पण नेहमी लक्षात घ्या, सल्लागार नेहमी उच्च शिक्षित असावा, त्या क्षेत्रातला नावीन नावाजलेला आणि गुणवत्तापूर्ण त्याची शैक्षणिक पार्श्वभूमी तपासून बघा आणि मगच त्याला सल्लागार म्हणून नियुक्त करा. सल्लागार हा निष्पक्षपणे सर्व बाबींचा विचार करून सल्ला देणाराच असला पाहिजे. असा सल्लागार तुमच्याही आयुष्यामध्ये कोणीतरी निवडा. मध्यमवर्गीय बांधवांनी सुद्धा एक फायनान्शियल सल्लागार नियुक्त केलाच पाहिजे असं माझं मत आहे. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.